दिल्लीमध्ये सुरू असलेल्या मराठी साहित्य संमेलनात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. त्यांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं. हा आरोप केल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नेमकं त्यांना काय म्हणायचं होतं आणि या आरोपामध्ये काही तथ्य आहे का? नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा अर्थ असा घेतला जातो की ठाकरे गटात पद मिळवण्यासाठी मोठे आर्थिक व्यवहार होत असत. म्हणजेच कोणीतरी दोन मर्सिडीज गाड्या दिल्या की त्याला पक्षात थेट मोठं पद मिळायचं, असा त्यांचा दावा आहे. हा आरोप खरा आहे का की फक्त राजकीय आरोप प्रत्यारोपाचा भाग आहे, हे मात्र स्पष्ट झालेलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात पदांसाठी पैसे किंवा मोठ्या देणग्यांचा व्यवहार होत असल्याच्या चर्चा अनेकदा झाल्या आहेत. काही मोठे उद्योगपती, बिल्डर, व्यापारी पक्षांना मोठ्या प्रमाणात मदत करतात आणि त्यांना पक्षात थेट मंत्रिपद, खासदार, आमदार तिकीट किंवा मोठ्या पदांची संधी दिली जाते, असे बोलले जात आहे. ही केवळ चर्चा आहे की यामध्ये तथ्य आहे, हे मात्र ठामपणे सांगता येणार नाही. नीलम गोऱ्हे या शिंदे गटाच्या नेत्या आहेत, त्यामुळे त्यांनी हा आरोप ठाकरे गटावर टीका करण्यासाठी केला असण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट या आरोपांना नक्कीच प्रत्युत्तर देईल आणि हा दावा फेटाळण्याचा प्रयत्न करेल. हा आरोप ऐकून अनेक लोक विचार करत आहेत की खरंच राजकारणात पदं मिळवण्यासाठी एवढे मोठे आर्थिक व्यवहार होतात का? काही लोक विचारधारणेसाठी राजकारणात येतात, तर काही लोकप्रतिष्ठा आणि सत्ता मिळवण्यासाठी येतात. काही जण मालामाल राजकारण करून मोठ्या मोठ्या पदांवर जातात, अशी चर्चा अनेकदा ऐकायला मिळते. खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात असे व्यवहार होतात का, की हा फक्त एक राजकीय डाव आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा.
आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाही आहेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकललं जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळे जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं मान्य केलं.
असं असेल. मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या
ते तर मालक किती?
तो तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून दोन तीनदा R T P C R केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत.
एक प्रश्न शेवट.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतफाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी, त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडे ते शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.